ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना. माझ्या Annapurna by Kavita Nehare या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी आणि चविष्ट अशी तांदळाच्या पिठाची भाकरी. ही भाकरी मऊ, गरमागरम आणि खायला एकदम मस्त लागते. ही रेसिपी बनवायला सोपी आहे आणि अगदी कमी वेळात तयार होते. तर चला माझ्यासोबत बनवूया तांदळाच्या पिठाची भाकरी. यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तांदळाचे पीठ, एक वाटी गरम पाणी, मीठ चवीनुसार. तर चला आपण बनवूया तांदळाची भाकरी. सर्वप्रथम एका भांड्यात पाणी उकळायला ठेवा. त्यात थोडंसं मीठ आणि तेल घाला. मिश्रण थोडे थंड झाल्यावर थोडे तांदळाचे पीठ लावून पीठ मळून घ्या. पीठ मऊ आणि गुळगुळीत होईपर्यंत मळा. मळलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करा. प्रत्येक गोळा हातावर घेऊन इतक्या हाताने भाकरी थापून घ्या. तुम्ही थोडं थोडं तांदळाचे पीठ वापरू शकता. आता ही भाकरी तयार झाली आहे. ही भाकरी त्याच्यावर तीळ ठेव टाकले आहे मी. आता गरम तव्यावर ही भाकरी शेकायला ठेवा. एका बाजूने थोडं पाणी लावून घ्या. पाणी लावून झाल्यानंतर ती बाजू पलटून दुसऱ्या बाजूला फिरवा आणि शेकून घ्या. आपली ही गरमागरम तांदळाची भाकरी तयार झाली आहे. ही भाकरी कोणत्याही भाजीसोबत, लोणी, दही, तूप, चटणीसोबत सर्व सर्व करू शकतात. जर तुम्हाला घरगुती चव आवडत असेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे माझ्या नव्या रेसिपींची सूचना तुम्हाला लगेच मिळेल. माझ्या रेसिपीज पहा, ट्राय करा आणि कमेंट करून तुमचा फीडबॅक नक्की द्या. आणखीन चविष्ट रेसिपीसाठी Annapurna by Kavita Nehare राहा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया एक नव्या चवीसोबत. तोपर्यंत हॅपी कुकिंग. जय अन्नपूर्णा.